विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
आषाढी एकादशीला महाराष्ट्रात एक वेगळंच महत्त्व आहे. पंढरपूरचा विठोबा हे महाराष्ट्राचं दैवत आहे. प्रत्येक आषाढी एकादशीला पंढरपूरला वारकरी वारी घेऊन जातात. ठाण्यातील ज्ञानदेव सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सरस्वती मंदिर ट्रस्ट पूर्व प्राथमिक विभाग ह्यांच्या छोट्या शिशूच्या विद्यार्थ्यांनी आज इथे छोटे वारकरी म्हणून एक वेगळा आनंद घेतला आणि इथे संत तुकाराम, ज्ञानदेव ह्यांचे अभंग आपल्याला ऐकण्यात मिळाले. तर जाणूया त्यांच्या पालकांच्या आणि शिक्षकांच्या प्रतिक्रिया. अ, आज अ, बा- बघू शकता की माझ्यासोबत एक छोटासा असा विठ्ठलच्या गेटअपमध्ये हा लहान बे बाळ आहे, जो सरस्वती विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि एक छोटीशी त्यांच्याबरोबर विठ्ठल रुक्मिणी आहे. तर आपण जाणूया, आज त्यांच्या आई देखील त्या आपल्यासोबत आहेत, त्यांचे पालक आहेत. काय वाटलं आज मुलगा एक वेगळ्या गेटअपमध्ये आणि उद्या आषाढी एकादशी आहे?
खूप छान वातावरण आहे, आध्यात्मिक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ही जी आपली संस्कृती आहे ही मराठी शाळांमध्ये जपली जाते, हा एक आपल्याला मेसेज पास करता येईल आणि मुलांना पण आपली संस्कृती काय आहे याची जाणीव एवढ्या लहान वयात होते. बाकी कोणत्या शाळांमध्ये असे ॲक्टिव्हिटीज जास्त काही बघायला मिळत नाही.
म- सरस्वती शाळेमध्ये हे वर्षानुवर्ष ही परंपरा आहे आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
रखुमाई.
तर बघितलं, माझ्याबरोबर एक छोटीशी रुक रुक्माई आहे आणि आज ती देखील आपल्याशी बोलणार आहे. आज आपण त्यांच्या पालकाशी बोलूया. तर त्यांचे पालक आपल्याला जॉईन करतात. काय वाटतं ताई आज तुम्ही
आज शाळेतून एवढा छान कार्यक्रम उभा केला आहे, त्याच्यामुळे माझ्या मुलीला आज रखुमाई म्हणता आलं, खूप आनंद होतोय मला.
काय सांगाल मेसेज की असे आपली संस्कृती ही जपता आली पाहिजे, एक वेगळं आहे, त्याबद्दल काय?
हो, मराठी शाळांच्यातून ही संस्कृती जपली जाते आणि ह्याचा आम्हाला खूप आन आम्हाला सहभागी करून घेत आहेत शाळेमधून, आम्हाला खूप छान वाटतंय.
माझा बारा जुलै बर्थडे असतो आणि एकादशीला.
अच्छा, आणि आज तू काय झाली परत एकदा सांग.
रखुमाई.
रुक्माई काय करते? उद्या आषाढी एकादशी अगदी तोंडावर येऊन आलेली आहे आणि आज आपण इथे ज्ञानदेव सेवा मंडळ ठाणे येथे आलेलो आहोत. आपण माझ्या मागे बघू शकता, अभंग, ओवी ह्या सगळ्या चालू आहेत आणि तशातच लहान मुलं देखील इथे आज छोटे वारकरी म्हणून आलेले आहेत आणि खूप प्रसन्न असं इथे वातावरण आहे. मुलांबरोबर त्यांचे पालक देखील आज सहभागी आहेत. तर आपण जाणूया की पालकांनी आज मुलांना अगदी वारकरी आणि अभंग, ज्ञानदेव तुकाराम हे सगळं वेगळ्या एका वातावरणात घेऊन आलेत. काय सांगाल काय सांगाल?
ॲक्च्युली म्हणजे आपल्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण मुलांना तेवढंसं सांस्कृतिक गोष्टी पोहोचू शकत नाही आणि कुठे ना म्हटलं तरी शाळेचा याच्या मागे खूप मोठा सहभाग असतो आणि अशा प्रकारे सरस्वती शाळा हा उपक्रम राबवते आणि मुलांमध्ये आषाढी एकादशीबद्दल आणि वारीबद्दल जी जागृती आणि एक कुठेतरी कोपरा निर्माण करते, ते खूप ते बी रुजवते, ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांना ते पुढील आयुष्यामध्ये कामा येणार आहे. त्यांच्या कुठेतरी खोलवर ते रुजणार आहे आणि त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा नक्की उपयोग होणार आहे.
अ, खरोखर शाळेत एक स- खूप छान उपक्रम केलेला आहे यावेळेस. म्हणजे पूर्वी पण माझी मोठी मुलगी पण ह्या शाळेत आहे, पण त्यावेळेस फक्त मुलांनाच फक्त सामावून घेतलं जायचं. यावेळेस पालकांना पण सामावून घेतलं आहे, तर खूप छान गोष्ट आहे. पालकांना पण त्याचा आनंद घेता आला आहे. त्याबद्दल शाळेचे आम्ही आभारी आहोत आणि त्यामध्ये मुले पण खूप अ, उत्साहाने सहभागी झालेले आहेत.
सरस्वती ट्रस्टच्या मुख्याध्यापिका आपल्या सोबत आहेत. आज त्या आज जे आषाढी एकादशी निमित्त आज लहान मुलं इथे वारकरी म्हणून आलेले आणि त्यांचे पालक देखील इथे सहभागी होते. तर आपण जाणूया मुख्याध्यापिका टीचरांच्या त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. आम्ही या मंदिरामध्ये गेली पाच सहा वर्ष येतो आहे. आम्ही पूर्वप्राथमिक विभागाच्या तीन ते सहा या वयोगटाच्या मुलांना घेऊन इकडे येतो. तीन ते सहा वयोगटाच्या मुलांना प्रत्यक्ष अनुभव देऊन त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकणं अपेक्षित असल्यामुळे आपण प्रत्यक्ष मंदिरात येऊन मंदिराच्या वातावरणामध्ये विठोबाची भजनं, गाणी असं म्हणून त्यांना तो अनुभव देत असतो, जेणेकरून पंढरपूरला न जातासुद्धा प्रत्यक्ष पंढरपूर इकडे अवतरेल आणि मुलांना विठोबाचं आणि रखुमाईचं छान दर्शन होईल, हा ह्याच्या मागचा उद्देश आहे.
त्याबरोबर सरस्वती महाविद्यालय ट्रस्टच्या शिक्षिका आहेत आणि आज त्यांनी त्यांनी देखील अनुभवले. आज अगदी इथे मंदिर असं वाटतं की पंढरपूरच इथे आलेलं आहे. इतक्या सुंदर प्रकारे आज इथे भजन आणि ओवी गायल्या गेल्यात. काय सांगाल टीचर?
मी माझं नाव अलका पष्टे, मी ह्या मंडळाची सभासद आहे.
अ, मी दरवर्षी पायवारी करते, ह्या वर्षी जाऊ शकले नाही, पण मला हा सोहळा इतका बघायला मिळाला का मला असं वाटलं मी पंढरपूरमध्येच गेली आहे. अ, दुसरी गोष्ट अशी का हे जे नियोजन केलेलं आहे, म्हणजे आमचं म्हणजे डोक्यातही नव्हतं कॅसेट करायची वगैरे असं व्हिडिओ करायचे, पण आमचे सभासद मिलिंद परचुरे यांनी तुमच्याकडे ही सेवा दिली आणि तुम्ही छानपैकी वेळेत आलात, शूटिंग केली, त्याबद्दल तुमचे आभार आणि मिलिंद परचुरेंचे आभार. मिलिंद परचुरे अशी एक व्यक्ती आहे की आम्ही दोन दिवस जर मंडळात आलो नाही तर लगेच ते आम्हाला फोन करून विचारणार, माऊली का हो आलात नाही मंडळात, बरं नाही का? असे इतके काळजी करणारे मंडळामध्ये आमचे सभासद आहेत. त्यामुळे मंडळात आल्यानंतर इतकं समाधान वाटतं की असं वाटतं कुठेच जाऊ नये मंडळ सोडून.
मी सरस्वती मंदिर ट्रस्ट पूर्व प्राथमिक विभागाची शिक्षिका आहे. स्नेहल काळे माझं नाव आहे. मुलांना मुलं म्हणजे जे वारकरी असतात, संत मंडळी असतात, त्यांची ओळख व्हावी. विठोबा रखुमाई ह्याची भजनं आम्ही रोज त्यांच्याकडून शाळेमध्ये पण म्हणून घेतो, जेणेकरून त्यांना त्याचं काय त्याच्यातलं महत्त्व आहे हे जाणावं. ज्ञानेश्वर, तुकाराम वगैरे या संत मंडळींची ओळख व्हावी म्हणून त्यांना खास करून वेशभूषेमध्ये येतं की बाकीचे मुलांना पण ती संत मंडळी समजावी.
गेली पाच सहा वर्ष हा उपक्रम सरस्वती शाळेमध्ये आपण राबवतोय. मी सुद्धा सरस्वती शाळेमधली एक शिक्षिका आहे, गंधाली विरकर. आम्ही पण पा पूर्वप्राथमिक विभागात काम करते. मुलांना मुख्य मुख्य म्हणजे गाण्याची तर आवड असतेच आणि ठेक्यामध्ये मुलांना आणखीन उत्साहात ते भाग घेतात. मग त्यांच्या वयाला साजेशी अशी आपण गाणी तर घेतच असतो, प्लस या सगळ्या संत मंडळींची ओळख व्हावी आणि त्यांनी आपल्या आपल्या म्हणतो ना संस्कृतीमध्ये काय काय आहे की वारकऱ्यांनी काय केलं आहे, त्यांचं कशी मेहनत आहे, व चालत चालत जातात ते व पंढरपूरला जातात, मग तिथे सेवा करतात आणि आपले जे संत मंडळी आहेत ते कोण कुठले आहेत त्यांची वेशभूषा करून त्या त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी, लहान मुलांना त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आपण संत मंडळींची पण वेशभूषा मुलांना करून यायला सांगतो.
नक्कीच आम्हाला खूप आनंद आहे आणि मंडळाचे एक प्रतिनिधी म्हणून खूप आनंद मी व्यक्त करतो. गेली अनेक वर्ष सरस्वती शाळेचे हे जे लहान मुलं आहेत, लहान शिशु, मोठा शिशु आणि किलबिल या तिन्ही गटातले विद्यार्थी, आपले सगळे छोटे छोटे विद्यार्थी, आपण पाहिलं असेल की वेगवेगळ्या संतांचे संतांच्या वेशभूषा करून या ठिकाणी ते उप येत असतात. आणि मला आनंद वाटतो की आम्हीसुद्धा सरस्वतीचे एक पालक आहोत. तर त्यांची तयारी करणं आणि कसं आहे की आपली ही संस्कृती आहे. गेले अनेक दशके वारकरी संप्रदाय हा जो आहे, पायी वारकरी जात असतात पंढरपूरला आषाढी आणि कार्तिक एकादशीला. तर आपली संस्कृती आहे त्याची कुठेतरी ओळख व्हावी, लहान मुलांच्या मनामध्ये ते संस्कार रुजावेत, हा त्याच्यामागचा भाग आहे. आणि सरस्वती ही शाळा आहे, ही अतिशय नेटाने हे काम करत आहे आणि अनेक वर्षे या ठिकाणी विद्यार्थी येत असतात, त्याची आम्ही तयारी करतो, आम्हाला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मंडळातर्फे त्यांना छोटा खाऊ पण दिला जातो विद्यार्थ्यांना आणि वेगवेगळ्या रूपामध्ये मु मुलांना पाहून आम्हाला खूप आनंद वाटतो. शेवटी मुलं ही कशी देवाचंच रूप आहेत आणि माऊलीचं मंदिर हे ठाण्यामध्ये अतिशय म्हणजे गाजलं आहे आता ह्या ठिकाणी. आणि आपण पाहिलं असेल की मागच्या वर्षी मन संस्थेने त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे मंदिराचं, त्यामुळे अतिशय आकर्षक आणि अतिशय स्वच्छ नीटनेटकं काम या ठिकाणी चालू असतं.
सरस्वती मराठी मीडियमचे शाळेचे मुलं दरवर्षी आमच्या इथे येतात आणि पंढरपूरला गेल्यासारखा अनुभव आम्हाला इथे येतो. ही लहान मुलं म्हणजे निरागस मुलं, कोणी तुकाराम बनतो, कोण ज्ञानेश्वर बनतो, कोण मुक्ताबाई बनतो आणि आम्हाला म्हणजे पंढरपूरला गेल्यासारखंच वाटतं. आणि हे मुलं इथं उत्स्फूर्त आनंदानं सर्व कार्यक्रम करतात आणि याबाबतीत सरस्वती मराठी मीडियमच्या शाळेचे मी खरंच खूप आभार मानतो. आणि दरवर्षी ते न चुकता त्यांचा कार्यक्रम एकादशीच्या आदल्या दिवशी क करतात आणि त्यामुळे एकादशीचा अनुभव आम्हाला आदल्या दिवशीपासूनच मिळत जातो आणि त्यामुळं आम्हाला खूप खूप आनंद होतो.
अ, आज आपल्याबरोबर ह्या ताई आहेत. अ, ह्यांनी आता जी आपली प पंढरपूरची वा वारी चालू आहे त्याच्यामधील आप आपल्या काही वारकऱ्यांना कधी अ, उपयुक्त असं मेडिकल वगैरे काय हवं असेल तर तिथे काय हवं नसेल हे बघतात. तशा ह्यांनी आणि हा अनुभव तो बघितलेला आहे. ताई, काय सांगाल, एकूणच आपले वारकरी तुम्हाला भेटले असतील, त्यांना देखील ह्याची गरज असते, कुठे ना कुठे त्यांना गरज मेडिकलची लागते, तर कसा होता एकूणच अनुभव?
तो अनुभव म्हणजे ना असं आपण शब्दात नाही श शेअर करू शकत, कारण तिथे जे वारकरी चालत जातात त्यांच्या त्यांना बघणं आणि त्यांना काही थोडीशी जरी दुखापत झाली तरी त्यांना ते नको असतं, कारण शेवटी विठोबापर्यंत त्यांना ते पोचायचं असतं. म्हणून ते म्हणजे तुमच्याकडे जे डॉक्टरांकडे येतात ती लोकं दाखवतात आणि तुमच्याकडे जे असेल इंजेक्शन असेल तर मला इंजेक्शन द्या, पण मला बरं करा, हा त्यांचा हेतू असतो की मी पंढरपूरपर्यंत पायी कोणत्याही परिस्थितीत पोचलो पाहिजे. तो अनुभव वेगळाच असतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.